या ठिकाणी रावेरच्या रावेरच्या गणपती ठिकाणी आपण पोहोचलोय आणि रावेरमध्ये रावेर शहरातील तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टी व महायुतीवर प्रेम करणारे सर्व राम भक्त. रजनीकांत गाडी गाडी पुढे घ्या. रावेर शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी गाडी पुढे घ्यायची आहे.
भारत माता की बेटी पर मोदी पुजारी है। चौबीस घंटे चौबीस कैरेट चौबीस की तैयारी है। पूरा भारत मोदी में है, फिर मोदी की बारी है।
आणि आपण ज्या पद्धतीने गेल्या दोन टर्म रक्षाताईला आपली बहीण म्हणून, आपल्या परिवाराचे सदस्य म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिल्या, यावेळी त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहून आपल्याला कोणी म्हणते ना, अरे मोदी जी ने क्या किया, मोदी जी ने पाकिस्तान का क्या जो बोलेगा उसके लिए नवनीत राणा और मोदी जी के पास सिर्फ, और जिसने महिला के ऊपर बोला तो मेरा यही काफी है. हिच्या ताकद पूर्ण महाराष्ट्राने नाही, देशाने पाहिली आहे. उद्धव ठाकरेला विचारा की हिची ताकद काय असते. एक महिलाला चौदा दिवस जेलात टाकला, अरे स्वतःचा पक्षही राहिला नाही, चाळीस आमदार सोडून चालले गेले. अरे ये ताकद है मेरे राम जी की और मेरे हनुमान की. जब ये पड़ता है ना, ये जो पड़ता है ना, तो पता नहीं लगता कि कैसे बचती है फिर. आणि रक्षाताई, आज आम्ही काही प्रचाराला नाही आलोय, तुम्ही निवडून आले त्या जोशाने आज आम्ही रॅली काढली आहे. आणि तुम्हाला ऑल the best नको आहे, तुम्हाला शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन आहे की तुम्ही निवडून आले आहे. आणि अब की बार चारशे पार मध्ये या मतदारसंघाने दाखवून द्यायची आहे की देश के हित में जो काम करेगा उसके साथ ये मतदारसंघ रहेगा. और जो मोदी जी इस देश के लिए कर रहे हैं, काँग्रेस वाले काय बोमा काढताय, काय बोंब काढताय? अरे ज्या राहुल गांधीजीला ज्या राहुल गांधीला काँग्रेसचे नेता म्हणतात आहे की बावन वर्ष में हमारा राहुल बाबू मैंने समझदार हो गया. त्याला समजदारीला बावन्न वर्ष लागतात. तो स्वप्न कुठे पाहतो देशाचा प्रधानमंत्री बनासाठी? बनणार आहे काय? कोण बनणार आहे प्रधानमंत्री? कोण बनणार आहे? तर मी सगळ्यांना, माझ्या माई बापांना, माझी बहिणींना, सगळ्यांना विनंती करीन की एकही मत काँग्रेसला जाणं आणि त्यांचे यु त्यांचे महाआघाडीमधलं जे उमेदवाराला जर एकही मत आमच्या विचारधारांचं गेलं म्हणजे ते सरळ पाकिस्तानला जाणार आहे. तर एकही मत वाया ना घालवताना आपली जबाबदारी करायचं आहे. जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं. या काँग्रेसने तर सत्तावीस वकील लावले होते आमचे राम मंदिराचा थांबवण्याकरिता. यांना बाबरीशी प्रेम आहे. अरे आमच्या मोदीजींना रामाशी प्रेम आहे. आणि या हिंदुस्थानमध्ये, या मातीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक जनतेला त्या रामाशी प्रेम आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करीन की येणाऱ्या तेरा तारखेला आमची रक्षाताईचा वाढदिवस सुद्धा आहे. एक बहीण म्हणून, परिवाराची सदस्य म्हणून रेकॉर्ड ब्रेक झाला पाहिजे यावेळी. या मतदारसंघातून महाराष्ट्राने नाव काढलं पाहिजे. अरे निवडून यायचं तर रक्षाताई सारखे निवडून आले पाहिजे. तिचा प्रत्येक घटक ज्या मनापासून इथे काम करत आहे त्यांचे मनापासून मी अभिनंदन करते आणि कौतुक आहे. तुमच्यामुळे नेते नेते बनतात. म्हणून यावेळी हा नेत्यांकरिता नाही, देशाच्या हिताकरिता आपल्याला मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे. एवढीच विनंती मी आपल्याला करत आणि येणारा तेरा तारीख हा उत्साह म्हणून मतदान, सगळ्यात जास्त मतदान या मतदारसंघामध्ये झाला पाहिजे. प्रत्येक युवकांची जबाबदारी आहे एक एक मत बाहेर काढायचं, नाहीतर त्यांची रांगा लागतात आणि आपल्या लोकांना ऊन लागतात. अरे ऊन नाही, भूक नहीं, धूप नहीं, भूख नहीं, और दो घंटे या तीन घंटे या चार घंटे येणारे समय में, आने वाले समय में जर अपनी बेटियों को, अपने परिवार को, अपने हिंदुस्तान को पांचवें स्तर से तीसरे स्तर पे जर लाना है तो तेरह तारीख को भर भर के मतदान होना चाहिए. उन्हें भी दिखे कि सिर्फ उनकी रांगे नहीं लागत, आपल्यामध्ये तेवढा दम आहे आणि आपण ते करून दाखवायचं. आणि रक्षाताईसाठी एकदा जोरदार, रक्षाताई तुम आगे बढ़ो, रक्षाताई तुम आगे बढ़ो.
खूप खूप धन्यवाद.